अकोले तालुक्यात खळबळ उडविणारी बातमी आली असून तालुक्यात मात्र चर्चेला उधाण आलं आहे. काही दिवसांपूर्वी अकोल्यातील नगरसेवक, पंचायत समिती सदस्य व शेकडो सरपंच यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. अकोल्यातून मोठ्या प्रमाणात शिवसेनेत प्रवेश झाला. हा तालुक्यातील सर्वात मोठा पक्षप्रवेश होता. पण आता हाती आलेल्या माहितीनुसार माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जी पक्षप्रवेशासाठी सरपंच किंवा नगरसेवक अथवा पंचायत समिती सदस्य यांची जी यादी दिली, त्यातील अनेक सरपंच व कार्यकर्ते सांगत आहे की आम्ही शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केला नाही. यामुळे तालुक्यात मात्र चर्चेला उधाण आलं असून चक्क माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे डोळ्यात धूळफेक केल्याचं स्पष्ट झालं आहे. एखाद्या नेत्यानं असे प्रकार करून काय साध्य केलं हा खरा प्रश्न असून शिंदे साहेबांचे विश्वासू देखील या पक्षप्रवेशास उपस्थित असल्याने मात्र तालुक्याच्या भुवया उंचवल्या आहेत. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
जय महाराष्ट्र. मी मच्छिंद्र धुमाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख म्हणून गेली 15 वर्षापासून मी अकोले तालुक्याची जबाबदारी म्हणून घेऊन काम करतो आहे. गेली 1-2 महिन्यापूर्वी अकोल्यातील काही तथाकथित लोकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केल्याबद्दल आमचं काही दुमत नाही, परंतु आमच्या अकोला तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या काही पदाधिकारी व शिवसैनिकांची माननीय एकनाथ शिंदे यांना खोटी यादी देण्यात आली. 200-400 शिवसैनिकांची यादी देऊन यांनी माझ्यासोबत शिंदे गटात प्रवेश केला आहे असं चुकीची माहिती एकनाथ शिंदे साहेबांना दिलेली. तर त्या कृतीचा मी प्रथम जाहीर निषेध करतो आणि माझं त्यांना सांगणे, तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये गेलात, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहे, परंतु आमच्या शिवसैनिक शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदित्यसाहेब ठाकरे असतील, आम्ही शिवसैनिकांचा जन्म ज्या पक्षात झाला त्याच पक्षात मरणार आहे. आणि म्हणून तुमची फुकटची प्रसिद्धी करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना फसू नका. तुम्ही गेले त्या पक्षात चांगलं काम करा, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहे. परंतु आमचे जे शिवसैनिक तुमच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेबांच्या गटामध्ये प्रवेश केला नाही, तुमची उंची वाढावी म्हणून खोटी नाटी यादी तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिली, परंतु अशाने माणसं मोठी होत नाही. तुम्ही काम करा, लोक जवळ प्रेमाने बोला, तुमच्याबरोबर लोक येतील, पण काम काहीच करायचं नाही आणि खोटे नाट्या याद्या द्यायचं हे धंदे बंद करा. आणि म्हणून बोलण्यासारखं खूप फार आहे, याच्यावर माझं बोलण्याचं काहीच काम नाही. परंतु अनेक शिवसैनिकांची यादी की त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला अशी आहे, म्हणून या ठिकाणी मला हे दोन शब्द बोलायची पाळी आली.
देवराम लानू सामेरे, पंचायत समिती माजी सदस्य. मी कोणत्याच पक्षात प्रवेश केलेला नाही.
मी भाऊसाहेब रावबा गोंडे, मी तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये विभाग प्रमुख म्हणून काम करतो आणि मी कुठेही बी कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आहे. आणि आमचं काम तालुक्या पातळीवर एक पदाधिकारी असल्यामुळं मी आणि संघटनासाठी भरपूर काम करतो, त्याच्यामुळं काही दुसऱ्या पक्षात जाण्याचा काही संबंधच येत नाही.
नमस्कार, मी स्वाती संदीप शेनकर. मी 2015 साली अकोले नगर पंचायतमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आले होते. त्यावेळी मी राष्ट्रीय काँग्रेसची सदस्य म्हणून 5 वर्ष 16 प्रभाग क्रमांक 16मध्ये मी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर 2019ला मी आमदार किरण लहामटे साहेब यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 4 वर्ष या पक्षाची महिला तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेलं होतं. त्यानंतर मी जवळपास 1 वर्षभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच महिला जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम केलेलं होतं. मी 19/9/2023ला जिल्हाध्यक्ष ह्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही किंवा कुठल्याही पक्षामध्ये मी काम करत नाही आता.
नमस्कार, मी रामदास दामू खंडवे, सरपंच पांगरी, चालू पदावर आहे. तर मी आपले सदाशिव लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच आम्ही काम करतो या पक्षामध्ये. तेव्हा नवीन पक्षामध्ये जायचं माझं काहीच कारण नाही. मुळात आमचे बाजीराव दराडे साहेब, यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यापासूनच आमचं काम चालू आहे आणि दुसऱ्याच्या पक्ष संघ जायचं आपलं काही कामच नाही. मुळात हे काम करायचं आपल्याला मनापासून. पूर्वी त्यांनी स्थापन जसा पक्ष केला तेव्हापासून आपण हे काम करतोयच आणि ते पुढे चालू ठेवणार आहे. तेव्हा मुळात आपल्याला दुसऱ्या पक्षामध्ये जायची काही गरजच नाही. तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाला खंबीर राहावं असं मी सांगतो जाहीरपणे.
नमस्कार, मी पंढरनाथ मुरलीधर उघडे, माजी सरपंच. पक्ष प्रवेशाच्या काही कल्पना नसल्यामुळं मी त्या दिवशी गैरहजर होतो आणि मी शासकीय सेवेत असल्यामुळं मला काही याच्यात सक्रिय होता येणार नाही.
मी संदीप रामनाथ मेंगाळ, चिचोंडी, माजी सरपंच. मी अजूनपर्यंत शिंदे गटात प्रवेश केलेला नाही आणि मी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाहीये. मी फक्त लोकांनी निवडून दिले म्हणून मी लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे.
नमस्कार, मी सौ साधना अनिल अभंग, गर्दनी ग्रामपंचायत सरपंच आहे. ज्या शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला असलेल्या ज्या यादीमध्ये सरपंच पदाचं नाव गर्दनी गावचं म्हणून रमेश खोडके म्हणून नाव जे लागलेलं आहे ते चुकीचं नाव आहे. मी कोणत्याही शिंदे गटात प्रवेश केलेला नाही आहे, पण मी सरपंच पदाला ग्रामपंचायत गर्दनी गावात कार्यरत आहे आणि जो चुकीचं नाव जे लागलेलं आहे रमेश खोडके म्हणून, तो खानापूर ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
मागील एप्रिल या महिन्यामध्ये अकोले तालुक्यातील बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी ठाणे या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्या प्रवेशामध्ये अकोला तालुक्यातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असं दाखवलेलं आहे, परंतु प्रामुख्याने एकंदरीत चौकशी केली असता 4-6 कार्यकर्ते सोडून त्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला नाही आहे. मी दत्ता देशमुख, उपसभापती, अकोले तालुका. मी भारतीय जनता पार्टीचं गेले 35 वर्षापासून काम करतो. आजपर्यंत मी कुठल्याही पक्षामध्ये कधी प्रवेश केलेला नाही आणि जो काही माझा पक्षप्रवेश हा दाखवलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आणि खोटा असून तो कुठल्याही प्रकारचा कोणी ग्राह्य धरू नये. मी पहिल्यापासून एकाच पक्षाचं काम करतो, इथून पुढेही करत राहील. त्यामुळं माझा पक्षप्रवेश हा बेकायदेशीर दाखवण्यात आलेला आहे, तो रद्द करण्यात यावा अशी मी संबंधित पक्षाला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो.
मी सुलोचना संतू जाधव, ग्रामपंचायत कोकणवाडी सरपंच. मी आतापर्यंत कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही.
मी लोकनियुक्त सरपंच भगवान लव हुकले, ग्रामपंचायत पाचपटवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी आतापर्यंत कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नसून मी आहे त्याच पक्षात राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या पक्षाचं मी डॉक्टर किरण लहामटे साहेब आमदार यांच्या अंतर्गत मी काम करतोय. त्याच्यामुळे मी कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही.
विठ्ठल पुनाजी गोडे, गिरडे लोकनियुक्त सरपंच. मी आजपर्यंत कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आणि मारुती मेंगाळ यांच्याशी माझा कधी संपर्कही नाही आणि मी कधी त्यांच्या पक्षात प्रवेशही केलेला नाही.
मी गणपत नामदेव दगडे, खिरविरे, ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच. तर मी आता विधानसभेला अमित भांगरे शरदचंद्र पवार गटाच्या मार्फत काम केलं आणि मी त्यांच्याच पक्षामध्ये आजही काम करतोय. मी कुठल्याही पक्षात कोणाबरोबरही गेलो नाही. मारुती मेंगाळ यांना मी ओळखतही नाही आणि तोही मला ओळखत नाही आणि माझी त्याची कधी गाठभेटही नाही. तर त्यांच्याबरोबर मी कुठल्या पक्षात जायला कधी गेलोच नाही, ते कधी माझ्याजवळही आले नाही.
मी मंदा पंढरनाथ लेंडे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत बाबळवंडी. मी शिवसेना शिंदे गटाच्या कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही.
मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे कधी गेलोय नाही. मारुती मेंगाळ्याने मला कधी विचारलंही नाही आणि शिंदे गटात मी कधी प्रवेश करणारही नाही. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत भांगरे साहेबांचं, अमित भांगरे यांची पाठीशीच राहणार. मी त्यांना कधी सोडणार नाही.
तुमचं नाव?
माझं नाव लक्ष्मण चंदर पोकळे, ग्रामपंचायत घाटघर सरपंच.
कलाबाई हिरामन मेंगाळ, विटे सरपंच. मी मारुती मेंगाळ शिवसेनेत प्रवेश केला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाची प्रवेश आहे माझा.
मी बाळासाहेब कुमकर, अकोले. मी गेले 40 वर्षापासून शिवसेना पक्षाचं काम करतो. आजही मी शिवसेना पक्षात उपतालुका प्रमुख पदावर आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही. मागील काही दिवसापूर्वी अकोले तालुक्यातून काही लोकांनी इतर पक्षामध्ये प्रवेश केले आणि त्या यादीमध्ये माझं देखील नाव आहे, पण मी कुठल्या पक्षात गेलेलो नाही, म्हणून त्या लोकांचा मी निषेध करतो.